नमस्कार, मी डॉक्टर अमरनाथ सेलमोकर, Kusum Fertility Center आज परत एकदा आपल्याला एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आजच्या व्हिडिओचा सब्जेक्ट आहे की प्रेग्नन्सीमध्ये तुम्ही डॉक्टरांना किती वेळा दाखवणं अपेक्षित आहे. आता प्रत्येक स्त्री ही घरातच, ऑलमोस्ट सगळ्या बायका आता घरात प्रेग्नन्सी टेस्ट करतात, ज्याला आपण UPT urine pregnancy test म्हणतो. एकदा काही युरिन प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आली की आपल्याकडे एक कॉमन गैरसमज आहे की पहिले 3 महिने कोणाला दाखवायचं नाही, कोणाला सांगायचं नाही. तर ही चूक आपण करायची नाही आहे. युरिन प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आली की इमिजिएटली तुम्ही तुमच्या स्त्रीरोग तज्ज्ञाला जाऊन दाखवणं गरजेचं आहे. का गरजेचं आहे? कारण पहिल्या व्हिजिटमध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ तुमची बेसिक सोनोग्राफी करतात. सोनोग्राफी याच्यासाठी की बाबा जुळे तर नाहीत ना, इतर काही प्रॉब्लेम तर नाही ना, हे त्याच्यात त्यांना कळतं आणि मग त्या पद्धतीनं ते तुम्हाला औषध गोळ्या चालू करू शकतात. त्याच्यानंतर पहिले 3 महिने पूर्ण होऊपर्यंत तुम्ही महिन्या महिन्याला तुमच्या स्त्रीरोग तज्ज्ञाला कमीत कमी दाखवू शकता. 3 महिने पूर्ण झाल्यानंतर ते अगदी 8 महिने पूर्ण होऊपर्यंत आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की महिन्यातनं एकदा तरी कमीत कमी तुमच्या स्त्रीरोग तज्ज्ञाला दाखवणं गरजेचं आहे. तिथं तुमचं ब्लड प्रेशर तपासलं जातं आणि बाळाची आणि आईची प्रकृती कशी आहे याचा आढावा घेतला जातो. आणि 9व्या महिन्यात मात्र मी सल्ला देतो की आठवड्यातनं एकदा तुम्ही तुमच्या स्त्रीरोग तज्ज्ञाला दाखवा. I hope या व्हिडिओतनं तुमच्या किती वेळा डॉक्टरांना दाखवणं गरजेचं आहे 9 महिन्यात या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. असेच महत्त्वाचे व्हिडिओ घेऊन आम्ही तुमच्या नेहमी भेटीला येऊ. तुमच्या काही शंका असतील तर कॉमेंटमध्ये आम्हाला कळवा. आमचा पेज लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.